लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कनवाड तंटामुक्त समिती अध्यक्षपदी बबन शिंदे यांची निवड, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर गटाला संधी. कनवाड महात्मा गांधी तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर गटाचे व मुन्नाबाबा इनामदार सरकार यांचे समर्थक बबन बापूसो शिंदे यांची बिनविरोध निवड झाली. यात तहकूब ग्रामसभेचे अध्यक्ष सरपंच इरफान बुरान हे होते.
वीस ऑगस्ट रोजी बोलवण्यात आलेल्या ग्रामसभेच्या विषयपत्रिकेत महात्मा गांधी तंटामुक्त अध्यक्ष निवडीचा विषय होता. मात्र यावेळी कोरम अभावी ही सभा तहकूब झाली. तहकूब सभा अठ्ठावीस ऑगस्ट रोजी घेण्यात आली. तंटामुक्त अध्यक्षपदासाठी मुसा अली इसामुद्दीन इनामदार, शहाजहान उस्मान इनामदार, अजित जयपाल ढवळे, बबन बापूसो शिंदे यांचे अर्ज आले होते. यापैकी मुसा अली इसामुद्दीन इनामदार व शहाजहान इनामदार यांनी पोलीस नॉन क्रिमिनल दाखला न आणल्यामुळे दोघांचा अर्ज बाद करण्यात आला. उरलेल्या दोन अर्जांपैकी अजित ढवळे यांनी माघार घेतली, तर बबन शिंदे यांचा एकमेव अर्ज राहिल्याने त्यांना महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष म्हणून जाहीर करण्यात आलं. यावेळी उपसरपंच राजू कुपाडे, सचिव पोलीस पाटील बाबासो जयपाल कुपाडे, ग्रामपंचायत सदस्य राजू बुरान, दीपक पाटील, अख्तर पटेल, हजरत बारगीर, सुरेश नाईक, दस्तगीर पाशा इनामदार, बाळासो कलंदर बारगीर, मोतीलाल बारगीर, नाशिर पटेल, करीम इनामदार, रवींद्र गौराज, अरविंद गौराज, राहुल गौराज, संतोष गौराज, इब्राहिम दर्गावाले यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.